अंगणवाडीमध्ये धूम.
नमस्कार. आपण आठवड्यातून तीन दिवस अंगणवाडीमध्ये मुलांसोबत लहान गटात क्रियाकृती घेणार आहोत. सोमवार, बुधवार आणि शुक्रवार दररोज पंचेचाळीस मिनिटे क्रियाकृती असतील. यामध्ये उपस्थिती, पुनरावृत्ती, गाणे, गोष्ट, अंक अक्षर वाचन आणि गृहपाठ असेल. आता आपण आठवड्यातून तीन दिवस मुलांबरोबर कोणत्या क्रियाकृती घेणार आहोत ते जाणून घेऊया. चला जाणून घेऊया सोमवारी करावयाच्या क्रियाकृती.
हजेरी. मुलाचे नाव पुकारल्यानंतर आपल्या जागेवर उभे राहून येस मॅडम बोलण्याची सूचना द्या. आता मुलांकडून आपल्या जागेवर उडी मारण्याची क्रियाकृती करून घ्या. यानंतर शुक्रवारी आपण कोणती क्रियाकृती केली होती आणि शनिवारी आईने कोणती गोष्ट सांगितली त्याबद्दल मुलांना विचारा आणि चर्चा करा. यानंतर मुलांकडून स्वतःची ओळख क्रियाकृती करून घ्या, जसे स्वतःचे नाव, घराचा पत्ता, आपल्या आईबाबांचे नाव, आवड नावड इत्यादी. त्यानंतर आभाळ वाजलं धडाड धूम बालगीत करून घ्या. आता चित्राच्या रेषेच्या आत रंग भरण्यास शिकवा. त्यानंतर अंक ओळख घ्या. शेवटी गृहपाठ तपासा.
बुधवारी करावयाच्या क्रियाकृती.
हजेरी. मुलांना आपली वेळ आल्यावर आपल्या जागेवर उभे राहून नमस्ते टीचर बोलण्याची सूचना द्या. आता मुलांकडून गोलाच्या आत बाहेर उडी मारण्याची क्रियाकृती करून घ्या. यानंतर सोमवारी आपण कोणती क्रियाकृती केली होती ते मुलांना विचारा आणि चर्चा करा. यानंतर मुलांबरोबर गप्पा गोष्टी करा, जसे तुम्ही कोणकोणते पक्षी पाहिले आहेत, तुम्ही कोणकोणते प्राणी पाहिले आहेत, तुम्हाला कोणता पक्षी किंवा प्राणी आवडतो आणि का इत्यादी विचारा. आता फरीदाची मेजवानी गोष्ट सांगा. गोष्ट सांगितल्यानंतर गोष्ट कशी वाटली, गोष्टीवर आधारित सोपे व कठीण प्रश्नही विचारा. आता मुलांना गोष्टीवर आधारित चित्र काढण्यास प्रोत्साहन द्या. मुलांनी काय चित्र काढले आहे हे अवश्य विचारा. आता बॉल बादलीत टाकण्याची क्रियाकृती करून घ्या. शेवटी तुमच्या कुटुंबात कोणाला कोणते पशुपक्षी आवडतात हे माहीत करून येण्याचा गृहपाठ द्या.
शुक्रवारी करावयाच्या क्रियाकृती. हजेरी. मुलांना आपली वेळ आल्यावर आपल्या जागेवर उभे राहून गुड मॉर्निंग मॅम बोलण्याची सूचना द्या.
आता मुलांकडून एका पायावर उडी मारण्याची क्रियाकृती करून घ्या. यानंतर बुधवारी आपण कोणती क्रियाकृती केली होती त्याबद्दल मुलांना विचारा आणि चर्चा करा. यानंतर प्रकाराच्या आधारे वर्गीकरण करण्यास शिकवा. यानंतर गोल गोल फिरून दमला भोवरा बालगीत करून घ्या. आता अंक कार्ड पाहून वस्तू मोजण्यास शिकवा. त्यानंतर संगीत खुर्ची खेळ घ्या. शेवटी गृहपाठ तपासा. मुलांबरोबर घेतलेल्या क्रियाकृतींचे तुमचे अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. धन्यवाद.